नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी मस्तपैकी अशी कोकणातील पारंपरिक असे घावणे घेऊन आलेले आहे. तर आमच्या सकाळचा जो नाश्तो असता तो मस्तपैकी असो घावणे, कोरा चाय असो असतो, तर खूप छान लागता तो नाश्तो. तर सगळ्यांका असे घावणे व्यवस्थित सडसडीत असे जमणार नाही. तर कोकणात म्हणजे ना घावणे म्हटले की मस्तपैकी घावणे असले की चिकन, मटण, उसळ, बटाट्याची भाजी असा काय जर असला तर माणसं पोट भरून दोन घास जास्त खातले. तर तुम्ही पण हे घावणे नक्की करून पहा. तर हे घावणे मी दोन प्रकारचे केलेले आहेत, एक असे साधे केलेले आहेत आणि एक असे मस्तपैकी असे मी व्हेजिटेबल घालून केलेले आहेत. तर खूप टेस्टी असे हे घावणे आहेत. तर हे घावणे मी कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता हे जे मी घेतलेले आहेत तर हे गावठी तांदूळ आहे. तर रेशनच्या तांदळाचे पण घावणे छान होतात, पण गावठी तांदळाची जी चव असते ते मस्तच असे घावणे होतात आणि सडसडीत असे घावणे होतात. तर रेशनच्या तांदळाचे पण मी घावणे आहेत ते मी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी हा व्हिडिओ घातलेला आहे रेशनच्या तांदळाचे घावणे, तर तुम्ही तो बघू शकता जर तुमच्याकडे गावठी तांदूळ नसेल तर. आणि सेम प्रोसिजर असतं, फक्त थोडंफार जरा मी त्याच्यात ॲड केलेलं आहे. आता मी हे जे तांदूळ आहेत ते मी 4 वाटी तांदूळ घेतले, ते रात्रभर मी भिजत ठेवलेले आहेत. तर मला सकाळी नाश्त्यासाठी करायचे होते तर मी रात्रभर भिजत ठेवले. जर तुम्हाला दुपारी वगैरे असं काही नॉनव्हेज वगैरे चिकन वगैरे जर उसळ वगैरे जर असेल आणि तुम्हाला जर खायची इच्छा झाली तर सकाळी तुम्ही किंवा तुम्ही असं कधी जेव्हा बनवायचं असेल तेव्हा 2-3 तास अगोदर हे भिजत ठेवले तरीही घावणे होतात. तर जरूर नाही का तुम्हाला रात्रीचेच करायला पाहिजे, सकाळीच असं भिजत ठेवायला पाहिजे. फक्त घावणे करायचे 2-3 तास अगोदर तुम्ही हे तांदूळ भिजत ठेवायचे आहे. तर आता मी अर्धे मी मिक्सरमध्ये घालून चांगले भरडून घेतले. एकदा थोडंसं पाणी घालायचं आणि मग अशी बघा पेस्ट तयार करून घेतलेली. तर आता हे मी तांदूळ वाटून घेते. आता हे वाटून घेतलेले आहेत मी तांदूळ. तर घावणे जे असतात ना ते हे तांदळाचेच असे भिजवूनच केलेले खूप छान लागतात. काही काही जण पिठाचे पण करतात पण त्याची अशी चव लागत नाही. तर तुम्हाला जर घावणे करायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारे करा. तर आता मी ह्याच्यातले 1.5-2 वाटी साईडला काढून ठेवलेलं आहे बॅटर. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे, तर मी आता तुम्हाला दाखवते. तर हे मी 1.5 वाटी घेतलेलं आहे. तर ह्याला पूर्ण मी 1 वाटी, हा बघा ज्या वाटीने मी मोजून घेतलेला आहे तो बॅटर त्याच वाटीने मी हे 1 वाटी पूर्ण पाणी मला लागणार आहे. तर आधी मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळे असं व्हेजिटेबल जे पाहिजे ते आपण घालू शकतो. तर मी आता ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, हा आहे गाजर किसून घेतलेला आहे मी, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडी मिरची घालायची आहे. तर आता एकदा व्यवस्थित मी हलवून घेते.
तर बघा असा रंगबिरंगी घावणा तयार होणार आहे. आता याच्यात थोडीशी मिरची घालायची आहे. जर मुलं खात असतील तर थोडीशी कमी करा मिरची. तर आता हे मी व्यवस्थित एकदा हे करून घेते. थोडंसं कांदा आणि टोमॅटो मी अजून थोडा ॲड केलेला आहे. आता हे जर असं घट्ट आहे तर घावण्यांना पीठ जे आहे थोडंसं मीडियम लागतं. तर आता याच्यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चांगलं हे एकदा फेटून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी पाणी मगाशी जे उरलेलं आहे ते पाणी मी सगळं घालणार आहे. ह्याच्यात थोडंसं जर असं अजून पाणी घालावं लागणार आहे. तर हे मी जेव्हा घावणे करणार तेव्हा मी त्याच्यात ॲड करणार पाणी, आता मी घालणार नाही. तर आधी तुम्हाला मी साधे घावणे करून दाखवते. तर असं बघा, माझ्याकडे बिडाचा तवा नाही आहे, नॉनस्टिकचा आहे. तर बिडाच्या तव्यावर घावणे एकदम अप्रतिम आणि मस्तच होतात. तर तरी पण मी तुम्हाला बिडाच्या तव्यावर नाही आहे तर तुम्हाला मी नॉनस्टिकच्या तव्यावर दाखवते. तर मगाशी मी टोपामध्ये जे बॅटर ठेवले त्याच्यामध्ये 2-2.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे, कारण ते जास्त होतं क्वांटिटीमध्ये. तर त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि हे घावणे तयार करून घेते. आता मी काय केलं, आधी स्टार्टिंगला तव्याला मी तेल लावून घेतले, चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते बॅटर घालायचं आहे आणि मग झाकण लावून 1 मिनटं वाफ काढायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर आपण ते झाकण काढायचं आहे आणि परत तसंच 2-1 मिनटं ठेवायचं आहे आणि मग काढायचं आहे. लगेच काढायचं नाही, नाहीतर घावना तुटू शकतो. तर आता मी तुम्हाला मेन गोष्ट म्हणजे सांगते, घावना जेव्हा आपण तव्यावर सोडताना आपण काय करायचं, आधी गॅस फास्ट ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण घावना असं हे बॅटर घालून घ्यायचं आहे. बघा असं मग जाळी तयार होते. जर तुम्ही बारीक गॅसवर जर तुम्ही हे केला तर अशा जाळ्या पडणार नाही. तर कधी पण लक्षात ठेवा, घावना सोडताना गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि मग व्यवस्थित असं बॅटर घालायचं आणि मग झाकण ठेवताना गॅस बारीक करायचा आणि जोपर्यंत तो घावना काढत नाही तोपर्यंत गॅस बारीक ठेवायचा आहे. जर घावना काढून झाल्यानंतर परत गॅस फास्ट ठेवायचा आणि दुसरा घावना तसंच करायचं, झाकण लावताना गॅस बारीक करायचा आहे. तर आता मी दुसरं बॅटर घालून घेते. बघा मस्तपैकी मगाशी मी कांदा वगैरे टोमॅटो गाजर वगैरे घातलेला तो घालते, तर तो पण मी तुम्हाला करून दाखवते, जरासुद्धा असा चिटकणार नाही. तर असं बघा एवढं पातळ पाहिजे. तर मी थोडंसं त्याच्यात पाणी थोडंसं ॲड केलेलं आहे, जास्त केलेलं नाही आहे. तुम्ही पाहिजे तर घाला, नाही घातलं तरी चालेल. तर आता बघा मी झालेलं आहे 1 मिनिटानंतर झाकण, तर बारीक गॅस ठेवलेला आहे मी. आता बघा मस्त असा फडफडीत आणि सडसडीत हा घावना रेडी आहे. तसेच मी तुम्हाला घावणे करून दाखवते. तर असं बघा तेल लावायचं आहे, गॅस फास्ट आहे. आता हा बॅटर घालायचा आणि बघा जिकडे जिकडे असे व्यवस्थित ही जी गॅप वगैरे असेल ती भरून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना गॅस बारीक ठेवायचा आहे. तर ह्याला पण तेवढाच वेळ लागतो आणि त्या साध्या घावण्यांना पण तेवढाच वेळ लागतो, काही दोघांना फरक नाही आहे, फक्त दोन्हीही वेगवेगळ्या टेस्ट लागतात. हे पण छान लागतात, तेही छान लागतात. तर नक्की तुम्ही ह्या दोन प्रकारचे घावणे तुम्ही नक्की करून पहा. तर हे बघा, हे तुम्हाला दाखवते आता मी.
तर असे हे बघा, हे पण बऱ्यापैकी असं मस्त जरासुद्धा तव्याला चिटकलेत का बघा आणि सडसडीत असे हे घावणे आहेत. तर असे मी सगळे घावणे बनवून घेतलेले आहेत. तर आता हे मस्त बघा असे सडसडीत झालेले आहेत, फडफडीत असे घावणे आहेत. जाळी बघा मस्त अशी पडलेली आहे या घावण्यांना. त्याच्याबरोबर खायला आमची खोबऱ्याची चटणी, खूप सुंदर रेसिपी आहे. जरासुद्धा असे चिकट वगैरे झालेले नाही आणि हे दिवसभर असे राहणारे आहे. प्रवासात वगैरे तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. तर ही रेसिपी कशी झाली ती मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि मी तुम्हाला असेच नवीन नवीन मालवणी